नमो बुद्धाय, जय भीम. मित्र हो, सध्या ह्या महाराष्ट्राच्या कायदा आणि सुव्यवस्था ह्या बाबीचे धिंडवडे ह्या महाराष्ट्रात नव्हे तर अखंड देशात, जगात निघत आहेत. तमाम आंबेडकरीवादी जी जनता आहे, परभणीमध्ये झालेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळा आणि संविधान प्रतीच्या विटंबनातील मुख्य विषयावरती या देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये जे महाभारत घडलं आहे, या महाराष्ट्र सरकारने विटंबना करणारा जो मूर्ख माणूस त्याच्यावरती कारवाई केली नाहीच, उलट ज्या संविधानाला ज्याने विटंबना करून या शासनाने पाठीशी घातलेले आहे त्याच्या निषेधार्थ जो तमाम आंबेडकरवादी देशवासी ह्यांचा जे शांततापूर्वक आंदोलन होता आणि त्या आंदोलनाला चिरडून काढण्यासाठी त्या परभणीच्या पोलिसांनी आणि संबंधित शासनाच्या अधिकाऱ्यांनी मनुवादी भूमिकेतून पाहून त्या कार्यकर्त्यांवरती जी कोमिंग ऑपरेशन चालू केला आणि त्या कोमिंग ऑपरेशनच्याच माध्यमातून या महाराष्ट्राला नव्हे तर जगाला माहिती आहे की एक सुशिक्षित लॉचा विद्यार्थी सोमनाथ सुर्यवंशी याची या शासनाने हत्या केलेली आहे आणि ती हत्या केल्यानंतर ह्या महाराष्ट्रामध्ये त्याची पडसाद उमटल्यानंतर या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी आणि महाराष्ट्र सरकारने आणि त्यांच्या अधिपत्याखाली असणाऱ्या ज्या सरकारी संस्था आहेत, मग ते पोलीस स्टेशन असो किंवा कलेक्टर असो, ह्याने घेतलेली दुर्दैवी भूमिका, त्यामुळे सोमनाथ सुर्यवंशी ह्या शहीद झालेल्या आमच्या तरुणाच्या कुटुंबाला किंवा या आंबेडकरीवाद्यांना न्याय आज तगायत मिळालेला नाही. ह्या संपूर्ण प्रकाराचा पश्चाताप म्हणून मराठवाड्यातील आंबेडकर चळवळीतील ज्येष्ठ नेते माननीय विजय वाकोडे ह्यांनाही अटॅक येऊन त्यांचा मृत्यू झालेला आहे. ह्या प्रकरण त्याला कारणच हे प्रकरण आहे. आणि असे वाकोडे कुटुंब आणि सूर्यवंशी कुटुंब आणि त्यांच्याबरोबर समाजातील अनेक छोटे मोठे लोक या शासनाकडे न्याय मागताय. आजही एवढं मोठं महाभारत घडलेला जो आरोपी होता, जो पवार, ज्याने विटंबना केली, याची मूळ त्याच्या नावाचा उल्लेखही तिथे कुठल्याही ह्या सध्या होत नाही आहे. महाराष्ट्र शासनाने जी कमिटी गठीत केलेली आहे की कुठेतरी सत्य काय आणि असत्य काय, आणि त्या कमिटीवरती एक माजी जस्टिस, ज्याला आपण न्यायाधीश म्हणतो, त्यांना त्यांच्या नेतृत्वाखाली एक कमिटी गठीत केलेली आहे. तिथल्या स्थानिक सर्व लोकांचं म्हणणं आहे की जे माननीय जे न्यायमूर्ती आहेत, माजी न्यायमूर्ती, ह्यांच्या ऐवजी दुसरा कोणताही न्यायमूर्ती नेमावा, तरी महाराष्ट्र शासन दुर्लक्ष करत आहे. त्याचे कारणच असे आहे की ज्या दिवशी या शासनाने ती कमिटी गठीत केली त्या दिवसापासून हा जो तपास किंवा जी लोकांची मागणी आहे की जे सत्य आहे, ज्या दिशेकडे वळलं पाहिजे की दिशेतून गेलं पाहिजे, ते आज सगळ्यात जाताना दिसत नाही आहे. दुसरा प्रश्न की त्या एवढी मोठी घटना घडल्यानंतर ज्या बीडमध्ये मसानजोग गावामध्ये एका सरपंचाची निर्घृण हत्या करण्यात आली आहे आणि ते एवढं प्रकरण या महाराष्ट्रामध्ये देशामध्ये गाजत आहे, तरी हे महाराष्ट्र शासन देवेंद्र फडणवीस जे कायद्याची भाषा करणारे, जी सरकाराला वेगवेगळी उपमा देणारे जे देवेंद्र फडणवीस यांच्या राजवटीत काहीच याच्यावरती होत नाही. की अनेक आंबेडकर चळवळींनी सांगितलं होतं, माननीय बाळासाहेब आंबेडकर असो, अनेक नेत्यांनी, की सूर्यवंशी आणि वाकोडे ह्यांच्या कुटुंबाला शासनाने नैतिक जबाबदारी म्हणून एक किमान एक एक करोड रुपये त्यांना शासनाच्या वतीने द्यावे. त्यांच्या घरातील एखादा जो करता कोण असेल त्याला शासकीय एखादी नोकरी द्यावी. ह्या देवेंद्र फडणवीस आणि त्याच्या सरकारने आज तगायत त्या दृष्टीने काही कारवाई केलेली नाही आहे. आणि हे प्रकरण कसं बेकायदेशीर आहे, कसं कायद्याच्या चाकोळीच्या पासून दूर आहे हे दाखवण्याचा प्रयत्न करतात. जे जे अधिकारी कोमिंग ऑपरेशनमध्ये जे होते, पोलीस अधिकारी, पोलीस कर्मचारी, की ज्याने अनेक आया बहिणींवरती अमानुष्य असे एखाद्या गुंडांसारखे हल्ले करून रात्री पर रात्री जाऊन दरवाजे तोडून त्यांच्या घरचे सगळे सामान तोडून जे केलं आणि अखंड ह्या आंदोलनाला कुठेतरी वेगळं वळण लावलेलं आहे. आणि त्या पोलिसांची नावं, पोलिसांचे सर्व चेहरे या शासनाकडे दिलेत, तरी आजही ते पोलीस ज्यांनी खून केला, ज्यांनी अन्याय केला, ज्यांनी अत्याचार केला, ते पोलीस आजही ज्या खात्यामध्ये आहेत, ज्या पोस्टवर आहेत, ते सक्रिय काम करतायत, त्यांच्यावर कोणतीही कारवाई झालेली नाही. आणि या सर्व गोष्टीच्या निषेधार्थ सूर्यवंशी कुटुंब, वाकोडे कुटुंब आणि आमच्या मराठवाड्यातील जे जे स्थानिक नेते आहेत आंबेडकर चळवळीचे, ह्यांच्या नेतृत्वाखाली परभणी ते मुंबई हा लाँग मार्च निघालेला आहे. तो लाँग मार्च परभणीपासून सुरू होऊन एक हप्ता उलटलेला आहे, तरी या शासनाला जाग आलेली नाही. यदा कदाचित हा जो लाँग मार्च जसा जसा मुंबईच्या दिशेने येईल, जसे जसे तालुके जिल्हे त्या लाँग मार्चला लागतील, तिथे तिथे आंबेडकरवादी आणि जे जे खऱ्या अर्थाने समाजवादी समजतात ते सर्व या लाँग मार्चमध्ये सहभागी होऊन मुंबईमध्ये जवळजवळ पाच ते दहा लाखाचा हा जनमानसांचा जे हे आहे मोर्चा आहे, जे लाँग मार्च आहे, तो होणार आहे. आणि तरी पण या सरकारला जाग येत नाही. कृपा करून ज्या ज्या दिशेने किंवा ज्या ज्या रस्त्याने हा लाँग मार्च येणार आहे तिथे तिथे जास्तीत जास्त आंबेडकरवादी समाजाने, जे जे संविधानाचे रक्षक आहेत, जे जे अन्यायाचे विरोधक आहेत, त्या सर्व या महाराष्ट्रातल्या तरुणांनी, महिलांनी आणि जे जे लोक असतील त्यांनी या लाँग मार्चमध्ये सहभागी व्हावं असं आम्ही आवाहन करतो. आणि ह्या लाँग मार्चला रिपब्लिकन सेना महाराष्ट्र आणि प्रामुख्याने मुंबई रिपब्लिकन सेनेचे सरसेनानी माननीय आनंदराजजी आंबेडकर यांनी पाठिंबा दिलेला आहे आणि सर्व कार्यकर्त्यांना ह्या लाँग मार्चमध्ये शांततेने आणि संयमाने सहभागी होऊन ह्या न्याय जोपर्यंत दोन कुटुंबांना मिळत नाही आणि जोपर्यंत जे जे ह्या कांडामध्ये आरोपी आहेत, मग तिथले जे एस पी असो, किंवा अधीक्षक असो किंवा जे जे पोलीस हो किंवा कलेक्टरची माणसं आहेत, जे खोट्या बातम्या देणार किंवा खोटं युव रचणार आहे, या सर्वांना जोपर्यंत कारवाई होत नाही आणि सूर्यवंशीनी वाकोडे कुटुंबाला शासनाने भरघोस मदत करून त्यांचा एखादा हे पाल्य जो कोण असेल तो शासनाच्या त्याच्या पात्रतेप्रमाणे नोकरीमध्ये समावेश केला जात नाही आणि जे जे आरोपी आहेत त्यांच्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत हे आंदोलन थांबवू नये आणि थांबवता कामा नये. प्रत्येक आंबेडकरीवाद्यांचं, प्रत्येक समतावादींचं आणि प्रत्येक संविधानवाद्यांचं हे आद्य कर्तव्य आहे की या महाराष्ट्र शासनाला न्याय घेतल्याशिवाय सोडू नये. माननीय या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे मुख्यमंत्री आहेत, गृह खातंही त्यांच्याकडे आहेत. खरंच त्यांना थोडी तरी जनाची किंवा मनाची काय शिल्लक असेल तर त्यांनी आज ही वेळ दौंडू नये, हे आमची विनंती आहे. जय भीम.